नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी शुभम पवार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. दरवर्षी आता तुम्हाला ई KYC करावी लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पडताळणी होणार आहे आणि ही पडताळणी तुमच्या KYCच्याच माध्यमातून होणार आहे. लाडक्या बहीण योजनेची KYC कशी करायची आहे त्या संदर्भातला महत्त्वपूर्ण जो काही जी आर आहे तो आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जी आर मध्ये काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. चला बहिणींनो, व्हिडिओ सुरू करूया. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र जे काही लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी म्हणजेच ई KYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. या जी आर मध्ये काय काय महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे ती इथे समजून घ्या. तर इथे पहा, प्रस्तावनामध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषण सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका बजावून करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे आणि सदरचा लाभ जो आहे तो डीबीटी मार्फत देण्यात येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आधार, आर्थिक आणि इतर अनुदाने, लाभ आणि सेवांचे लक्षण वितरण अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सात मधील तरतुदीच्या अनुषंगाने एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केले आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार प्रमाणीकरण करेल असे नमूद केलेले आहे जी आर मध्ये. आणि त्यासाठीच इथे जर तुम्ही पाहिलं तर माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी, लक्षात ठेवा, दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे ई KYC करायची आहे. म्हणजे ही ई KYC दरवर्षी जून महिन्यात करावी लागणार आहे. महिला व बाल विकास विभागाची sub A U A sub K U A म्हणून यू आय डीने नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई KYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे काही योज वेब पोर्टल आहे त्या पोर्टलवरती ई KYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची महिलांची इथे जर पाहिलं तर आता KYC म्हणजेच आधार प्रमाणीकरण आपण म्हणतो, पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई KYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन बाब विचारधारणा होती आणि त्या अनुषंगानेच हा जे काही जी आर आहे तो काढण्यात आलेला आहे. काय शासन निर्णय, शासन परिपत्रक काय आहे ते सांगतंय पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांनी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई KYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता kyc सुरू. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलवरती सदरची kyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगानेच वेब पोर्टलवरती लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई kyc बाबत करायची कार्यवाही माहितीचा फ्लोचार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. kyc कशी करायची त्याची माहिती सुद्धा इथे दिलेली आहे. आणि लक्षात ठेवा, ही kyc दरवर्षी होणार आहे आणि चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांक दोन महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करणं बंधनकारक आहे. म्हणजे kyc ही दोन महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करणं बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर इथे पाहिलं तर पहा, तसेच योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधी, जून महिन्यानंतर दोन महिन्यामध्ये ही kyc करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आता हे kyc कशी करायची त्याचा सुद्धा फ्लो चार्ट इथे दिलेला आहे. तर चार्ट पाहता kyc कशी करायची, पोर्टलवरती आज तरी kyc दाखवत नाही, अजून थोड्या दिवसामध्ये kyc सुरू होईल. आता ही kyc कशी करायची आहे तर इथे पहा, त्यांनी सांगितलंय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जे काही लाभार्थी आहेत त्यांना प्रत्यक्ष kyc kyc करण्याबाबत करावयाच्या कार्यवाही माहितीचा फ्लोचार्ट जसा आहे जसं की सर्वात पहिल्यांदा लाभार्थ्यांना काय करायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, याला अगोदर तुम्हाला भेट द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ई kyc बॅनर दिसेल, त्या ई kyc बॅनरवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस ई kyc फॉर्म उघडेल आणि लाभार्थ्यांनी आधार क्रमांक पडताळणी संकेतात कॅप्चा नमूद करायचा आहे, आधार क्रमांक समोर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला तिथे आधार कार्ड नंबर विचारला जाईल लाडक्या बहिणींचा, तिथे नंबर टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर पुढे काय होईल ते यांनी सांगितलं आहे. तर आपले kyc आधी पूर्ण झालेली आहे का नाही हे अगोदर तपासलं जाईल. जर झालेली असेल तर ई kyc आधी पूर्ण झालेली असा मेसेज प्राप्त होईल आणि आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र यादीत नाही असा सुद्धा मेसेज येईल. जर झाली असेल तर पूर्ण झाली आहे आणि जर नाही आला तर मग तुमचा आधार क्रमांक मुख्यमंत्री यादीत पडताळणीत नाही असं येईल. परंतु आता kyc जर करायची असेल तर पुढे तुमचा जर यादीत न नाव असेल तर इथे पहा, आधार क्रमांक लाभार्थीचा मंजूर यादीत आहे का नाही तो तपासला जाणार आहे आणि आधार मोबाईल नंबरवरती ओ टी पी प्राप्त होईल आणि तो तुम्हाला टाकून सबमिट करायचा आहे. जेव्हा तुम्ही सबमिट कराल तर इथे तुम्हाला पुन्हा एकदा काय विचारणार आहे, तुमचं यादीत नाव असेल, तुम्ही ओ टी पी टाकून सबमिट केलं तर तुम्हाला ई kyc मध्ये पती किंवा वडील, तुमचा हजबंड असेल किंवा फादर असेल, पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक आता टाकावा लागणार आहे, कारण त्यांच्या आधार कार्ड क्रमांकावरून तुमच्याकडे काय काय आहे घरात ते सगळं कळणार आहे, तो नमूद करावा लागणार आहे आणि त्यानुसार तुमचा इथे पुन्हा एकदा ओ टी पी घेतला जाणार आहे. आधार नंबर टाकून कुणाचा आधार नंबर टाकला जाणार आहे, नंतर पती किंवा वडील, अगोदर तुमचा, त्यानंतर पती किंवा वडिलांचा आणि ओ टी पी घेऊन ते सबमिट करावं लागणार आहे. जेव्हा तुम्ही सबमिट होईल त्यानंतर लाभार्थ्यांनी इथे पहा जात प्रवर्ग विचारला जाणार आहे, कॅटेगरी कुठली आहे आणि त्यानंतर डेक्ले डिक्लेरेशन, कॅटेगरी म्हणजे S C S T general O B C जे काही असेल ते, आणि डिक्लेरेशन होय नाही करायचं आणि सबमिट करायचं. सबमिट केल्या की ही kyc जी आहे ते कंप्लीट होणार आहे. तर अशा पद्धतीने सक्सेस तुमची kyc यशस्वीरित्या पूर्ण झालेली असा संदेश तुम्हाला येईल. तर अशा पद्धतीने ही kyc ची प्रोसेस आहे. kyc जशी पोर्टलवरती सुरू होईल, आज होईल, उद्या होईल किंवा थोड्या दिवसांनी होईल, तसा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पहिल्यांदा बनवला जाईल. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.